Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आळसंदचे अमर जाधव यांचीही जिल्हा परिषदेच्या उमेदवारीवर दावेदारी. अनिलभाऊंचा एकनिष्ठ कार्यकर्ता चर्चेत. चला चला दिवाळी आली, के एस के मॉलमध्ये खरेदीची वेळ झाली. सांगलीनंतर आळसंदमध्ये पहिल्यांदाच भव्य मॉल, सर्वच वस्तू एकाच छताखाली. दोन हजारांच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट वस्तू, पाच हजारांच्या कपडे खरेदीवर दहा किलो साखर फ्री, गृहोपयोगी वस्तू व सर्व प्रकारचा किराणा माल योग्य दरात, सर्व प्रकारच्या जेंट्स लेडीज लहान मुलांची फॅन्सी कपडे व रेडीमेड कपड्यांचं भव्य दालन, भांडी, गिफ्ट, गॅलरी, ज्वेलरी, सर्व नामवंत कंपन्यांचे चप्पल व बूट मिळण्याचं एकमेव ठिकाण के एस के मॉल, आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. दिवाळीचा प्रकाश झळाळू द्या तुमच्या हास्यात. या सणासुदीला तुमच्या दातांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. श्री समर्थ डेंटल केअर विटा इथं सुरू आहे स्पेशल दिवाळी ऑफर. केस पेपर, तपासणी आणि एक्सरे पूर्णपणे मोफत, तसंच इतर सर्व उपचारांवर खास सवलती. ऑफर लागू पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच. तर आजच भेट द्या श्री समर्थ डेंटल केअर विटा. खानापूर तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचे बिगुल वाजलेलं असतानाच अनेकांनी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या उमेदवारीवर दावेदारी केली आहे. भाळवणी जिल्हा परिषद गट हा खुला झाल्यानं या ठिकाणी अनेकांनी शड्डू ठोकलाय. आळसंदचे युवा नेते अमर जाधव यांनीही जिल्हा परिषदेच्या उमेदवारीवर दावेदारी केली आहे. अगदी सुरुवातीपासून स्वर्गीय अनिलभाऊंचा सच्चा कार्यकर्ता म्हणून ते परिचित आहेत. त्यांनी देखील या उमेदवारीवर दावा केल्यानं ते देखील चर्चेत आले. आळसंद येथील अमर जाधव हे सांगली जिल्हा शिवसेना युवा सेनेच्या माध्यमातून सर्व क्षेत्रात काम करतात. सुरुवातीपासूनच ते बाबर गटाशी एकनिष्ठ आहेत. सर्वत्र त्यांची चांगली ओळख आहे. संघटन कौशल्य ही चांगल्या पद्धतीचं आहे. अमर जाधव यांचे वडील प्रकाशराव जाधव हे आळसंद गावचे सरपंच राहिले. गावामध्ये त्यांचा देखील चांगला गट आहे. युवा उद्योजक म्हणून त्यांनी परिसरात चांगलं नाव कमावलं. समाजकार्यातही ते अग्रेसर असतात. लहानपणापासून स्वर्गीय अनिल भाऊंचे संस्कार त्यांच्यावर आहेत. आज जिल्हा परिषद निवडणुकीच्या माध्यमातून ते लोकांच्या संपर्कात आहे. लोकांचं देखील त्यांच्या पाठीमागे ओढ आहे. त्यामुळे त्यांनी जिल्हा परिषद निवडणुकीच्या उमेदवारीवर आपली दावेदारी केली आहे. युवा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आगामी काळात ते चांगले काम करू शकतील असं अनेकांना आशा आहे. अमर जाधव यांना उमेदवारी मिळाल्यास परिसरात कायापालट करण्याचा त्यांचा मानस आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.